लक्षात घ्या, मनात असलेले तीन भाव हे फार महत्वाचे. जर हे भाव आपण आपल्या मनामध्ये निर्माण करू शकलो तर आपल्या प्रगतीतील, आपल्या या जीवन नावाच्या आनंदोत्सवातील बरेचसे अडथळे, बरेचसे रोकथाम करणाऱ्या गोष्टी आपण सहज दूर करू शकू. हे तीन भाव आपण आता समजून घेऊया. कुठले आहेत हे तीन भाव? पहिला भाव आहे अनित्य भाव, दुसरा आहे प्रतिपक्ष भाव आणि तिसरा आहे निष्पंद भाव. मनाचं पण बघा, मनाचं सुद्धा असं आहे की बरं वाटलं तर त्याला आपण सुख म्हणतो, मनाला बरं नाही वाटलं तर त्याला आपण दुःख म्हणतो. सुखानंतर दुःख येत आहे, दुःखानंतर सुख येत आहे. एका दिवसात बघा मनामध्ये किती चांगले वाईट भाव हे मिसळलेले असतात. तेव्हा या बदलत्या परिस्थितीमध्ये अलिप्त राहणं हे जर आपण स्वतःला शिकवू शकलो, जसं आनंदामध्ये खूप हुरळून जाणं, दुःखामध्ये खूप खचून जाणं, यापासून थोडंसं दूर राहणं, हे जर आपण आपल्या मनामध्ये निर्माण करू शकलो तर तो असेल अनित्य भावना. या जीवनामध्ये जे काही घडत आहे ते त्याचा जो प्रकार आहे तो बदलता आहे, तो नित्य नाही, तो अनित्य आहे. हे मनोमन जाणणं, शब्दाने आपण जाणतो, आपण बोलतो सुद्धा, पण आपल्याला तसा अनुभव नाही. असा अनुभव करणं हे महत्वाचं, की हे सुद्धा निघून जाईल, हे सुद्धा बदलेल, हा अनित्य भाव आपल्याला निर्माण करायचा आहे. उदाहरण घेतो, जसं की ऑफिसमध्ये भांडण सुरू आहे आणि या भांडणामध्ये द्वेष, राग हा उफाळून येऊ न देता शांतपणे त्याला सामोरं जाणं. कुठलाही विवाद असेल, आर्ग्युमेंट असेल, भांडण असेल, आपलं सुद्धा मन उसळतं की नाही बघा, थोडा विचार करा. त्यानंतर दुसरं अजून एक उदाहरण घेतो. प्रचंड ट्रॅफिक आहे, उकाडा होत आहे, त्यावेळेला आपली काय अवस्था असते, काय आपण त्यावेळेला शांत राहू शकतो, किती त्रासदायक विचार आपल्या मनामध्ये येतात. सरकारपासून ते रस्त्यांपर्यंत आपण किती वेगवेगळ्या लोकांना शिव्या घालून मोकळे होतो, होतं की नाही असं? आपलं मनच आतून एवढं उद्दीपित झालेलं असतं. एवढंच नव्हे, तो ट्रॅफिकचा विषय सोडा, रस्त्यांचा विषय सोडा, आपल्या जीवनातील इतर त्रासदायक गोष्टी सुद्धा अशा वेळेला मनात उभ्या राहतात. होतं की नाही असं? अनित्य भाव हा निर्माण केल्यावर आपल्या मनाचं लक्ष निश्चित राहील, उद्देश निश्चित राहील, परिस्थिती प्रसंग हे आपल्याला मूळ गोष्टींपासून दूर घेऊन जाणार नाहीत, मनात नको ते भलतच काहीतरी उभं करणार नाहीत. आता याला वैज्ञानिक आधार आहे. जीवन आणि त्याचा अनित्य भाव हा जर आपण समजून घेतला तर आपल्या मेंदूवरचा ताण हा कमी होईल आणि आपोआपच आपली या मेंदूची क्षमता वाढेल आणि ज्यामुळे आपल्याला मानसिक स्थैर्य मिळेल. ठीक आहे, क्लिअर? गोष्ट क्लिअर झाली? दुसरा भाव समजूया, प्रतिपक्ष भाव. प्रतिपक्ष भाव म्हणजे नेमकं काय, तो कसा निर्माण करावा? एक महत्वाची सूचना इथे द्यावीशी वाटते. हे तिन्ही भाव निर्माण करता यावेत, त्याचा सराव करता यावा, यासाठी विशेष ऑडिओ क्लिप्स आज रेकॉर्ड केल्या जाणार आहेत. सविस्तर माहिती ग्रुपवर पाठवलेली आहे. या व्हिडिओच्या खाली एक डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, तिथे क्लिक करून तो जर बॉक्स ओपन केला तर तिथे सुद्धा या प्रोग्राम विषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. ह्या तिन्ही ऑडिओ मेडिटेशन क्लिप्स आपल्याला प्रॅक्टिस करायला, तिन्ही भाव निर्माण करून मग त्याचा सराव करण्यासाठी खूपच उपयोगी होतील. आणि या तिन्ही क्लिप या विशेष रेकॉर्ड केल्या जातील. त्याची सुरुवात तुमच्या नावानी अलगद हाक मारून केली जाईल, कारण अशामुळे मन अधिक जास्त जागरूक आणि ॲक्टिव्हेट होणार आहे. योजनेचा भरपूर लाभ घ्यावा. पुन्हा एकदा मूळ विषयाकडे वळतो. दुसरा भाव समजूया, प्रतिपक्ष भाव. प्रतिपक्ष भाव म्हणजे नेमकं काय, तो कसा निर्माण करावा?
तर मनामध्ये आपल्या अनेक नकारात्मक विचार चालू आहेत. ते नकारात्मक विचार जेव्हा निर्माण होत आहेत तेव्हाच तिथे लक्ष देणं आणि त्या जागी बदलून आपल्याला हवे असलेले सकारात्मक विचारांची पेरणी करणं, हे सर्व काही जागरूकतेने करायचं आहे. हे जर आपण करू शकलो, म्हणजे प्रतिपक्ष भावना जर आपण निर्माण करू शकलो तर ते फारच आपल्याला उपयोगी होईल प्रगती घडवून आणण्यासाठी. आता ह्याची प्रक्रिया कशी असेल तर स्वतःचं निरीक्षण करूया. नकारात्मक विचार जेव्हा जेव्हा निर्माण होतील तेव्हा तेव्हा त्या ठिकाणी सकारात्मक विचारांची पेरणी करू. सकारात्मक विचार सुद्धा नीट विचार करून ठरवू. उदाहरण घेतो, जसं की मनामध्ये सतत चालू आहे की मी अशक्त आहे, मी कमजोर आहे. जर आपण हा विचार पाहू शकलो, निरीक्षण करू शकलो आणि त्याच वेळेला जाणीवपूर्वक आपल्यामध्ये सुद्धा काहीतरी चांगलं आहेच की, आपल्यामध्ये सुद्धा काहीतरी असं आहे जिकडे आपण ताकदवान आहोत, सशक्त आहोत, ती गोष्ट समजून घेऊन जर त्या जागी आपण हा विचार पेरू शकलो की मी सशक्त आहे, माझ्यामध्ये चांगल्या मजबूतीच्या सुद्धा काही गोष्टी आहेत, आधार आहे, अशा प्रकारे खोटं खोटं काहीही करायचं नाही. जे काही करू ना ते नीट समजून आपल्याच आतमधील चांगल्या गोष्टींची जोड घेऊन करायचं आहे. एक अजून उदाहरण, आजारपणात मी आजारी आहे, हे सतत आजारपण येत असतं, अशा प्रकारचे विचार वर उसळी खातात. त्यावेळेला आपल्या जुन्या निरोगी जीवनाच्या ज्या आठवणी आहेत त्यांना उजाळा देऊन मी निरोगी आहे, मी स्वस्थ आहे अशी भावना निर्माण करणं. क्लिअर? गोष्टी क्लिअर झाल्या? अशी भावना जर आपण रुजवू शकलो, सर्वप्रथम निर्माण करायची आहे, निर्माण केल्यानंतर ती रुजवायची आहे. जेव्हा जेव्हा नकारात्मक भावना उसळी खातील त्या त्या वेळेला सकारात्मक भावना आपल्याला रुजवायची आहे आणि तेव्हाच याचा फायदा होईल. हे कसं करता येईल ते थोडंसं समजून घेऊ. एखादा चिंतेचा क्षण आहे, अशा वेळेला त्याच्याच पाठीमागे न लागता त्यावेळेला आपल्या जीवनात आनंददायक काय घडलेलं, प्रतिपक्ष बरोबर विरोधी विचार करायचा आहे. ठीक आहे. दुसरं, खूप राग आलेला असताना त्या रागाच्या आहारी न जाता, त्या रागाच्या भरात येऊन काहीतरी कृती न करता, त्याच वेळेला जर आपल्याला जाणीव झाली की इथे आपल्याला आता प्रतिपक्ष भावना निर्माण करायची आहे, तेव्हा बरोबर विरुद्ध आपण जेव्हा शांत होतो तेव्हा कसं वाटत होतं, एखाद्या समुद्राकाठी आपण फिरत होतो तेव्हा कसं वाटत होतं, एखाद्या सुंदर अशा बागेत आपण होतो किंवा एखादं लहानसं हसणारं मूल त्याच्याबरोबर आपण खेळत होतो, अशा प्रकारे विरोधी भाव आपल्याला निर्माण करता येऊ शकतो का? इथे भावना निर्माण करणं आवश्यक आहे. आता याचा वैज्ञानिक आधार काय आहे ते समजून घ्या. नेहमी सकारात्मक विचारांचा सराव केल्यानेच आपल्या मेंदूमध्ये प्रगती करण्याचे मार्ग, जीवन आनंदी करण्याचे मार्ग हे निर्माण होतात. हे आपण कधीही विसरता कामा नये. आणि याचमुळे असं केल्यानेच आपल्या मेंदूमध्ये आनंद आणि आत्मविश्वास हा निर्माण होणार आहे. तिसरी भावना जी आपल्याला निर्माण करायची आहे आणि निर्माण करायची नाही तर मग ती रुजवायची आहे, ती म्हणजे निष्पंद भावना. अर्थात व्यवहारिक आहे हे सगळं, लक्षात घ्या. एकदम ह्याला संन्यासी किंवा विरक्तीशी जोडू नका, पण निष्पंद भावना म्हणजे ज्याला व्यवहारिक विरक्ती असं आपण म्हणू किंवा निष्क्रियता असं म्हणू. थोडा वेळा करता मन निष्क्रिय करणं, शांत करणं असं आपण याला म्हणू. कसं करावं? डोळे मिटून शांत बसूया. पहिले मनाला शांत करण्याचा प्रयत्न, कॉन्शियस एफर्ट्स. आजूबाजूचं जे वातावरण आहे, जे काही होत आहे ना आजूबाजूला, दुरून येणारे आवाज, जवळून येणारे आवाज, जे काही बंद डोळ्यांनी आणि शांत मन आरामदायक स्थितीमध्ये जे काही घडत आहे अवतीभोवती, त्या सगळ्या पाचही इंद्रिय जो अनुभव घेत आहेत. बंद डोळ्यांना काय अनुभव आहे, कान काय ऐकतायत, जिभेला चव काय, नाकाला वास काय, त्वचेला स्पर्श काय. मनाला बंद करा, मनाचा गोंगाट बंद करायचा, स्विच ऑफ. जसा रेडिओ बंद करतो तसा मनाचा गोंगाट बंद, त्याला म्हणतात निष्पंद भावना. आणि असा हा सराव करून करून ही भावना डेव्हलप होईल. उदाहरण घेऊ, रेल्वेमध्ये, ट्रेनमध्ये प्रवास करतोय, प्रचंड गर्दी आहे आणि त्याही ठिकाणी आपण आपल्या सीटवर बसलेलो आहोत, शांत ठेवून तो गोंगाटच एका मेडिटेशन सारखा आपण ऐकतो आहोत. मनाचा स्पीकर, मनाचा रेडिओ बंद आहे, त्याला आपण जज करत नाही, हे वाईट, हे चांगलं, हा असा का बोलला, ते तसं का झालं, असं न करता एकदम जे ऐकू येत आहे, बंद डोळ्यांनी जो अनुभव, ठीक आहे. शरीराला चिकचिक असेल, घाम असेल, ते सुद्धा फक्त पाहणं म्हणजे मनाला बंद करणं, मनाचा रेडिओ बंद करणं. ओके. मनातील गोंगाट, कोलाहल, गोंधळ थोडा वेळाकरता दूर ठेवणं, जाणून बुजून, ह्याला म्हणतात निष्पंद भावना निर्माण करणे. आणि असा जर आपण सराव करत राहिलो थोडा काळापुरता, तर एक अत्यंत शांत, स्थिर अशी स्थिती आपण आपल्या मनामध्ये निर्माण करू शकू. ह्याला विज्ञानाचा आधार आहे, तो काय आहे ते समजून घ्या. या प्रॅक्टिसने सराव केल्याने मनातील गोंधळ कमी होईल. इथे जाऊ, तिथे जाऊ, हे करू, ते करू, ही जी चलबिचल आहे त्याला एक स्थिरता मिळेल. शांततेतून अमृत वरती येईल आणि खरं काय करायचं, योग्य काय करायचं ते ज्ञान आपल्या मनाच्या समुद्रात प्रकट होईल. हा याचा वैज्ञानिक आधार आहे. तेव्हा सारांश गेल्या 5-7 मिनिटांमध्ये आपण हे समजून घेतलं की या तीन भावनाच आपल्या प्रगतीसाठी, हव्या असलेल्या आयुष्यासाठी केवढ्या महत्वाच्या आहेत. इथे जर आपण मनाची फाईन ट्यून करू शकलो, ही तीन चॅनल्स जर आपण आपल्या मनामध्ये लावू शकलो, कुठली चॅनल्स? अनित्य भाव, प्रतिपक्ष भाव आणि निष्पंद भाव, तर सुंदर म्युझिक ऐकू आल्याशिवाय राहील का? तुम्हीच सांगा. ठीक आहे. Thank you so much. धन्यवाद.